मित्रांनो, बिग बॉस म्हटलं की वाद विवाद भांडण वगैरे सगळं आलंच, पण आपला प्रणित मोरे हा बिग बॉसच्या सीझनमध्ये गेलेला आहे, हिंदी सीझनमध्ये. तर मित्रांनो, अमाल बसीर आणि प्रणित यांच्यामध्ये काल बाचाबाची बघायला मिळाली, खूप वादावाद झालं. पण खरं पाहायचं तर प्रणीतची काहीच नो चूक नव्हती, कारण त्याच्या मागे अमालने त्याला झेब्रा बोलतो, जुजू बोलतो, जोजू बोलतो, काय काय. तर बेसिकली तो जेव्हा जाब विचारायला जातो तेव्हा अमाल म्हणतो की मी मागे कशाला, मी तुझ्या तोंडावर पण बोलतो. तर प्रणित खूप चिडतो आणि त्यांचं दोघांचं चालू असतं आणि मध्ये कुदतो बसीर आणि काही क्षणातच तिघांचं भांडण चालू झालं. पण बसीरने या भांडणामध्ये प्रणीतला बोललं की तू फक्त पाचशे शो केलेला आहेस आणि तरीही तुला कोण ओळखत नाही. मित्रा, तू चुकीचा आहेस बसीर, आम्ही सगळे प्रणीतला ओळखतो, त्याचे शोज आम्ही सगळे फॉलो करतो. आणि प्रणीतनेही त्याला चांगलाच उत्तर दिलं की तुला पण कोण ओळखत नाही म्हणत उत्तर दिलं. पण खूपच वादावाद झाली. अमालनं मुद्दाम त्याला सारखं धक्का देत धक्का द्यायचं म्हणजे टच करत होता. म्हणजे प्रणीत म्हणत होता की तू मला हात नको लावू, तरी सुद्धा मुद्दाम कर मुद्दाम करत होता तो. तर आता अमाल म्हणतो की शो मध्ये जर मला मारायची परवानगी असली असती ना तर तुला मी चांगलंच दाखवलं असतं. तर प्रणीत म्हणतो की तुझ्यामध्ये हिंमत आहे ना तर दाखवच तू मारून. तर आता प्रणीत जोरात चिडवत होता तेव्हा बसीर त्याला सरळ म्हणतो की कुत्र्यासारखा आवाज कशाला काढतोस. तर प्रणीत तरीही चिडवतच होता. तर बसीर म्हणतो प्रणीतला की तू या घरातून बाहेर जरी गेलास तरी कुणाला काही फरक पडणार नाही. त्यावर प्रणीत पण म्हणतो की तुझ्या जाण्यानं मात्र घरात शांतता राहील. तर मुळात काय आहे मित्रांनो, कालच्या या तिघांच्या भांडणामध्ये ऍक्च्युली प्रणीतची काही चूक नव्हती, तरीही अमाल आणि बसीर त्याच्यावर चढले. कालचा अमाल आणि बसीरचा खूपच मूर्खापणाचा बाजार चालला होता. बट वेल डन प्रणीत, काही का असेना का या दोघांना भावा तू एकटा भेटलेला आहेस आणि तुझ्या मिश्किल स्वभावासारखं तू त्यांना निपटलेला आहेस एका झटक्यात.